मित्र हा शब्द ऐकला की आपल्याला आठवतात विश्वास, साथ आणि अपार प्रेम. पण जर तोच मित्र तुमचा जीव घेईल तर तुम्हाला काय वाटेल? तसेच जे शिक्षक ज्ञान देतात, मार्ग दाखवतात, जर त्याच्यावर रस्त्यावर चालत असताना जीवघेणा हल्ला झाला तर समाजाला कलंक लागण्यासारखे आहे. तर आज गुपित सत्यमध्ये आपण पाहणार आहोत दोन धक्कादायक घटना. एक, सांगलीतील मैत्रीची विश्वासघातकी कथा आणि दुसरी, संगमनेरमध्ये एका शिक्षकावर झालेला भीषण हल्ला. चला सुरुवात करूया आजच्या पहिल्या धक्कादायक घटनेने, मैत्रीचा खुनी शेवट. सांगली जिल्ह्यातील कुपवाड एमआयडीसी परिसर. रात्रीचे सुमारे साडेबारा वाजेचा सुमार. शांततेत गुडूप झालेलं गाव आणि त्या शांततेला चिरत घडलेली एक भीषण घटना. दोन मित्र मयूर साठे आणि प्रताप चव्हाण, एकाच गावातले, एकाच वर्गात शिकलेले, एकेकाळी एकमेकांसाठी जीव टाकणारे मित्र आज एकमेकांसमोर मृत्यू आणि खुनी म्हणून उभे. दारूच्या नशेत आणि पैशाच्या कारणावरून दोघांमध्ये जोरात वाद झाला. वाद इतका वाढला की प्रतापने जवळचा दगड उचलला आणि मयूरच्या डोक्यात घातला. एका क्षणात सगळं संपलं. मयूर जमिनीवर पडला, रक्ताच्या थारोळ्यात. प्रताप मात्र जागा झाला. त्याने सकाळ होताच स्वतःहून पोलीस ठाण्यात हजेरी लावली. त्याच्या मनात पश्चाताप होता, पण तो इतका उशिरा का झाला? कुपवाड पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. शवविच्छेदनासाठी मयूरचा मृतदेह हलवण्यात आला आणि गुन्हा दाखल करण्यात आला. ही फक्त पैशाची भांडणं होती की मागे अजून काही गुपित? ही नाती इतकी कमजोर झालीयत का की एका रात्रीत मैत्रीचे नाते थेट हत्येत बदलते? आपण पाहिलं मैत्री कशी जीवघेणी ठरू शकते. आता पाहूया दुसरी घटना. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर शहरातील, जिथे एका शिक्षकाच्या डोक्यात फक्त पन्नास रुपयांच्या कारणावरून दगड घालण्यात आला. सहा ऑगस्ट, रात्रीची वेळ. शहराच्या एका गल्लीतील रस्त्यावर चालत असलेले सुहास वाघमारे. ते एका प्रशिक्षण केंद्रात तंत्रज्ञ म्हणून काम करत होते, समाजाला शिक्षित करणारे, प्रगल्भतेची शिकवण देणारे. पण त्या रात्री त्यांच्यावर हल्ला झाला. अन हल्ला करणारा फक्त सतरा वर्षांचा एक मुलगा. कारण दारू प्यायला त्याला कुणीतरी पन्नास रुपये दिले नव्हते. आणि तो राग कुणावर निघाला? त्या शिक्षकावर, जो रस्त्याने चालत होते. डोक्यावर घातला दगड आणि सुहास वाघमारे रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. घटनेनंतर सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं. दारूच्या दुकानाजवळील कॅमेऱ्यात सगळं स्पष्टपणे दिसलं. पोलिसांनी लगेचच सतरा वर्षीय आरोपीला ताब्यात घेतलं. परंतु खरा प्रश्न आहे, इतक्या लहान वयात एवढा राग, एवढी हिंसा आणि एवढं अतिरेक का? दारू, राग, संस्काराचा अभाव.
हे सगळं मिळून समाजात एक हिंसक मानसिकता तयार करतंय का? आज आपण पाहिल्या दोन घटना, एक मैत्रीची हत्या आणि दुसरी शिक्षकावर झालेली क्रूर हल्ला. या घटना आपल्याला सांगतात की रागावर नियंत्रण, मानसिक आरोग्य आणि सामाजिक जबाबदारी या गोष्टींवर आपण सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. जर तुम्हाला असं वाटतं की समाजात अशा घटनांवर खुल्या मनाने चर्चा होणं गरजेचं आहे, तर या व्हिडिओला लाईक करा. अशाच ख्या आणि वास्तववादी गुपित सत्यांच्या कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत खाली कॉमेंटमध्ये जरूर सांगा. समाजात क्रौर्य वाढतंय का, की आपण दुर्लक्ष करतोय?